मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज अकराच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर अकरा जून पासून म्हणजे अकरा जून बारा तेराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे म्हणजे अकराच्या नंतर पाऊस बारा तेरा जूनच्या नंतर तुमच्याकडे पाऊस येणार आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला सांगू यायचं झालं तर अकरा बारा तुमच्याकडे नऊ दहा अकरा बारा पासूनच पाऊस तुमच्याकडं चांगल्या प्रमाणात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे मराठवाड्याकडे अकरा जून पासून ते वीस जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष येतात दररोज भाग बदलत बदलत मराठवाड्याकडे पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये पडणार आहे म्हणून हे लक्षात पण काय होणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्याच्या शेतकऱ्याची पेणी देखील जूनच्या शेवटपर्यंत होऊन जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तुमच्याकडं म्हणजे बारा जून च्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्र शेतकऱ्यांनी हा अंदाज करायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात तो की वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे भाग बदलत बदलत राहणार आहे म्हणून हाण धरला सगळ्याचा जमिनीमध्ये जशी गोल असेल तुम्ही तशी तुम्ही पेरणीची तयारी करायची त्याच्यानंतर पूर्व विदर्भातल्या सर्व पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला परत एक सांगतो की त्या शेतकऱ्याचे बरेच फोन येईल पाऊस घेईल का तर तुमच्याकडे तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे सांगायचं झालं तर म्हणजे बारा तारखेच्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते एकवीस तारखेच्या जूनपर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे पण तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला आणखीन एक सांगू इच्छितो की सतरा अठराच्या नंतर तुमच्या पश्चिम पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पूर परिस्थितीत पाऊस येणार आहे म्हणून हा